महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी ईव्हीएम संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने निकाल देताना केलेले विधान राजकीय आहे. तसेच बॅलेट पेपरवर निवडणुका घ्याव्यात यासाठी राज्यभर सह्यांची मोहीम सुरू करणार आहे, असे महाराष्ट्र काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले म्हणाले. सर्वोच्च न्यायालयाने ईव्हीएम संदर्भात याचिका फेटाळली आहे. सर्वोच्च न्यायालयाने ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्याची मागणी करणारी याचिका फेटाळली. ते जिंकतात तेव्हा ईव्हीएम चांगले आणि पराभूत होतात तेव्हा ईव्हीएममध्ये छेडछाड, अशा शब्दात कोर्टाने झापले. महाराष्ट्रातील विधानसभा निवडणूक निकालात काहीतरी गडबड असल्याची भावना सर्व स्तरातून व्यक्त होत आहे. निवडणूक निकालावर कोणाचाही विश्वास बसत नाही. आपण एकाला दिलेले मत दुसऱ्यालाच जात असल्याची भावना जनतेत आहे. जनतेच्या भावनांचा आदर करत मतपत्रिकेवर निवडणुका घ्याव्यात या मागणीसाठी काँग्रेस पक्ष राज्यभर सह्यांची मोहीम सुरू करणार आहे. महामहिम राष्ट्रपती, पंतप्रधान, सरन्यायाधीश व निवडणूक आयोग यांच्याकडे हे अर्ज पाठवण्यात येतील, अशी माहिती नाना पटोले यांनी दिली आहे. नाना पटोले म्हणाले की मतपत्रिकेवर निवडणुका घेण्यासाठी जन आंदोलन उभे करण्याची घोषणा काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी संविधान दिनी दिल्लीत झालेल्या कार्यक्रमात केली आहे. महाराष्ट्रात लवकरच या मागणीसाठी सह्यांची मोहीम सुरू केली जाणार आहे. जनतेच्या सह्यांचे लाखो अर्ज राष्ट्रपती, पंतप्रधान, सरन्यायाधीश व निवडणूक आयोगाला पाठवले जाणार आहेत.